हाय, हॅलो, नमस्कार आणि परत एकदा माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. जर फर्स्ट टाईम तुम्ही माझ्या चॅनलवर आला असेल तर मी नीता आणि माझ्या या चॅनलवर मी माझे डेली रुटीन्सचे blog, lifestyle, beauty tips, recipes आणि डी आय वाय शेअर करत असते. जर तुम्हाला यापैकी कुठल्याही टॉपिकमध्ये इंटरेस्ट असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओज बघू शकाल. आज असाच एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींसाठी घेऊन आलेली आहे. प्रत्येक स्त्रीला वाटत असतं की मी छान दिसावं, सुंदर दिसावं, उठून दिसावं. जेव्हा आपण दुसऱ्या एखाद्या छान सुंदर स्त्रीकडे बघतो, तिचा ड्रेस बघतो किंवा तिने काय घातलंय ते बघतो, तेव्हा आपल्यालाही वाटतं की मीही अशा प्रकारचा ड्रेस घालायला पाहिजे. पण काही कारणास्तव म्हणजे वाढलेलं वजन किंवा आफ्टर डिलेवरी सुटलेलं पोट किंवा काही हेल्थ इश्यू असेल किंवा कुठला आजार असेल, त्यामुळे आपल्या शरीरातला एखादा भाग डोकावत असतो. स्पेशली डिलिव्हरीनंतर पोट सुटलं असेल तर त्यामुळे काही असे ड्रेसेस असतात जे आपण घालू शकत नाही आणि जेव्हा आपण इतर दुसऱ्या स्त्रियांना बघतो तेव्हा आपल्यालाही वाटतं की मीही जर अशा प्रकारचे ड्रेस घालू शकले असते तर किती छान झालं असतं. पण आपण काय घालू शकत नाही यापेक्षा आपण काय घालू शकतो आणि आपल्याला काय चांगलं दिसतं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि आफ्टर डिलेवरी पोट सुटणं ही अगदी कॉमन गोष्ट आहे, त्यात काही एवढं वाईट वाटून घ्यायची गोष्ट नाही आहे, कारण त्यामुळे आपल्याला मातृत्व मिळालेलं आहे, एक प्राऊड फीलही होतं आपल्याला. सो त्यामुळे इतकं वाईट वाटून घ्यायची गोष्ट नाही आहे आणि आपण त्यावर काय सोल्युशन करू शकतो हे आपण विचार केला पाहिजे. या गोष्टी मी करू शकत नाही त्यापेक्षा मी काय करू शकते याकडे जर जास्त कॉन्सन्ट्रेट केलं तर आपण चांगल्या प्रकारे त्या गोष्टी करू शकतो. तर आज मी तुमच्याशी काही टिप्स आणि ट्रिक्स आणि काही ड्रेसेस शेअर करणार आहे ज्याने तुम्हाला नक्कीच हेल्प होईल. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. महत्त्वाची टिप म्हणजे आपण कुठल्याही प्रकारचे कपडे घालू देत, सगळ्यात महत्त्वाचा असतो तो म्हणजे कम्फर्ट. जर आपणच कम्फर्टेबल नसू, तो फक्त ड्रेस छान दिसत असेल तर त्यात काहीच अर्थ नाही आहे. उगाच घट्ट कपडे किंवा मग, अ, खूप कचकचतायत असे कपडे मी तरी स्वतः प्रिफर करत नाही आणि मला वाटतं की अशा प्रकारचे कपडे, अ, जर पूर्णपणे कम्फर्ट नसेल तर घालूच नये. सो हा पहिला, अ, पहिल्या नंबरची टिप. त्यानंतर आता मी काही ड्रेसेस तुमच्याशी शेअर करणार आहे की कुठल्या प्रकारचे ड्रेस तुम्ही घालू शकता. जर तुमचं वेट वाढलं असेल किंवा मग पोट सुटलं असेल तर अशा प्रकारचे ड्रेस इतके Stylish ड्रेस तुम्हाला दिसतील आणि कम्फर्टही आहे त्यामध्ये. तर चला मग सगळ्यात पहिला ड्रेस मी तुमच्याशी शेअर करते. जर तुम्हाला फर्स्ट टाईम नवीन स्टाईल करायची असेल किंवा फर्स्ट टाईम तुम्ही वन पीस घालणार असाल तर तुम्ही अशा टाईपचा वन पीस घ्या. तर मी हा आत्ता लेटेस्ट घेतलेला जेव्हा मी फिरायला गेलेले. तर याची खासियत म्हणजे हा शॉर्ट नाही आहे आणि अगदी पायघोळी नाही आहे. याची लेंथ आहे ती अगदी, अ, अँकल लेंथपर्यंत येते. सो अगदी कम्फर्टेबल आहे. त्यानंतर बरेच जण स्लीवलेसमध्ये किंवा शॉर्ट स्लीव्जमध्ये कम्फर्टेबल नसतात, तर थ्री फोर्थ अशा याच्या स्लीव्ज आहेत. त्यानंतर नेकही ऑलमोस्ट पॅक आहे, खूप मोठा असा नेक नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे, अ, सुटलेल्या पोटामुळे आपल्याला जे ड्रेसेस असतात ते कम्फर्टेबल वाटत नाही. सो असा ड्रेस निवडा ज्यामध्ये वेस्टपर्यंत किंवा कमरेपर्यंतचा जो भाग असतो, शोल्डरपासून कमरेपर्यंतचा, तो फिटेड असतो आणि त्यानंतर मग पुढे हा ड्रेस एअरलाईन ड्रेस असतो, म्हणजे अगदी कम्फर्टेबल, पोटात अजिबात टाईट होत नाही आणि एकदम फ्री फॉल, लाईक जसं मुलींचे लहान मुलींचे फ्रॉक कसे असायचे तशा टाईपचा हा ड्रेस वाटतो आणि खूप कम्फर्टेबल. साईडला मी याचा फोटोही तुमच्याशी शेअर करते. जर तुम्हाला पहिल्या तुमच्या ड्रेसची सुरुवात करायची असेल किंवा स्टाईल करायची असेल तर अशा प्रकारचा वन पीस तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. अशा ड्रेसेसमुळे काय होतं, जी फिटिंग असते तीही फिटेड दिसते, आपली कमरेपर्यंतची फिटिंग अगदी फिटिंग दिसते आणि त्यानंतर सुटलेलं पोट असेल किंवा पोट जास्त निघालं असेल बाहेर तर तेही झाकल्या जातं अशा ड्रेसमुळे. तो नक्की अशा टाईपच्या ड्रेसपासून तुम्ही सुरुवात करू शकता. तर हा होता माझा फर्स्ट ड्रेस. आणि त्याचनंतर जर तुम्हाला लॉंग ड्रेस घालायचे असेल तर कशा टाईपचे ड्रेस नाही घालायचे हेही मी तुमच्याशी थोडक्यात शेअर करणार आहे. सगळे ड्रेसेस मी तुम्हाला इथे दाखवणार नाही आहे कारण माझ्याकडे बऱ्यापैकी वन पीस, शॉर्ट, लॉंग दोन्हीही आहेत, पण कुठले घालायचे आणि कुठले नाही घालायचे ते मी नेमकेच काढले आणि ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर हा पण एक लॉंग वन पीस आहे रेड कलरचा, पण याचा जो कपडा आहे तो बघा अशा टाईपचा कपडा आहे आणि हा एकदम स्किनी ड्रेस आहे, म्हणजे जशा प्रकारचं आपलं बॉडी शेप असेल तसा शेप हा फ्रॉक किंवा मग हा ड्रेस घातल्यानंतर येतो. तर अशा प्रकारचे आपल्याला कपडे नाही घालायचे जे अगदी घट्ट आवळून बसतील किंवा मग आपला बॉडी शेप जसा आहे तशा प्रकारचा याचा शेप येईल. तर तुमचं पोट सुटलेलं असेल तर अशा टाईपचे ड्रेसेस मी तुम्हाला सजेस्ट करणार नाही, कारण हे अगदी चिटकून बसतात आणि त्यामुळे मग जसा शेप असतो तसा दिसतो आणि त्यामुळे मग काय होतं की जो आपला पोटाचा घेर असतो तो वेगळाच दिसून येतो. म्हणून अशा टाईपचे ड्रेस तुम्हाला टाळायचे आहे. कम्फर्टेबल जे आहेत, जे एअरलाईन ड्रेस आहेत ते तुम्हाला घालायचे आहेत. त्यानंतर आता मी तुमच्याशी Short Dress शेअर करणार आहे, तोही मी आता लेटेस्ट घातलेला त्यापैकीच आहे. आणि जर तुम्ही शॉर्ट लेंथसाठी कम्फर्टेबल असाल, शॉर्ट म्हणजे अगदीच शॉर्ट नाही आहे, नी लेंथ याची लेंथपर्यंत हा येतो. त्यानंतर याच्याही स्लीव्ज थ्री फोर्थ स्लीव्ज आहेत आणि नेक याचा असा आहे. त्यानंतर हा ड्रेस जो आहे हा अजिबात फिटिंग नाही आहे याला, म्हणजे जसं मी आता या ड्रेसचं सांगितलं की कमरेपर्यंत तो जो ड्रेस होता तो फिटिंग येत होता आणि त्यानंतर फ्री फॉल होता. पण या ड्रेसची खासियत म्हणजे हा पूर्ण ड्रेस अगदी सलग सेम पॅटर्नमध्ये आहे, वरही काहीच फिटिंग नाही आहे. म्हणजे जे एक्सेल किंवा मग डबल एक्सेल साईज असेल त्यांना फिटिंगवाले ड्रेस नको असतात, तर तशा टाईपच्या स्त्रियांनी किंवा मुलींनी अशा टाईपचे ड्रेस घालाय घालावे, कारण यामध्ये कसं कमरेपर्यंतचीही फिटिंग दिसत नाही, तिथूनही हे सेम असतात आणि खालून तर एअरलाईन असतात. त्यांचा बस्ट साईज जास्त असतो, जे कम्फर्टेबल नसतात, तर तशा टाईपचे तशा टाईपच्या स्त्रिया किंवा मुली अशा असे ड्रेस विअर करू शकता. तुम्ही बघू शकता की अगदी हा ड्रेस शोल्डरपासून पूर्ण खालपर्यंत सेम आहे आणि त्यानंतर मग खाली असा एअरलाईन ड्रेस आहे. सो हा होता सेकंड ड्रेस. नंतर तिसरा ड्रेस जो मला खूप आवडतो, खूप कम्फर्टेबल आहे, खूप लाईट वेट आहे. तर हा पण ड्रेस असाच आहे. शोल्डर टू कमरेपर्यंत याचं जे फिटिंग आहे ते अगदी फिटेड आहे. मागच्या साईडनी असं इलास्टिक आहे आणि त्यानंतर मग असा फ्लेअर ड्रेस आहे. म्हणजे कमरेपासून हा अगदी मोकळा होतो, म्हणजे पोटाचा घेर वाढलेला असेल तर अजिबात अशा ड्रेसमध्ये दिसत नाही आणि खूप छान अशी प्रिंट आहे. आणि ड्रेस निवडतानाही असे ड्रेस निवडायचे, अगदी डीम नाही तर थोडे फ्रील असलेले किंवा छान असे फ्लावर असलेले थोडे कलरफुल ड्रेस निवडा, म्हणजे ते अजून जास्त अट्रॅक्टिव्ह दिसतात. तर तशाच टाईपचा हा ड्रेस आहे. सो बघा, खालून असा फ्लेअर ड्रेस आहे, छान असे फुलं आहेत. त्यानंतर आता फिटिंग आपल्याला हवी असेल तर तुम्ही अशा टाईपचे मागून किंवा मग फ्रंट साईडनीही इलास्टिक येतं, तर तशा टाईपचेही ड्रेस तुम्ही घालू शकता. त्यानंतर बरेच जण सिंगल स्ट्रीप ड्रेसमध्ये कम्फर्टेबल नसतात, तर त्यासाठीही मी पुढचं ऑप्शन तुम्हाला सांगेल की जर तुम्ही कम्फर्टेबल नसाल तर तुमच्याकडे एक डेनिमचं जॅकेट हे असलंच पाहिजे. फक्त अशा ड्रेससाठीच हे उपयोगात पडत नाहीत, तर तुम्ही हे कुठल्याही ड्रेसवर विअर करू शकता. म्हणून जर तुम्हाला कम्फर्टेबलही वाटायचं आहे आणि छान स्टाईलही म्हणजे स्टायलिशही दिसायचं आहे तर तुमच्याकडे एक डेनिमचं हे जॅकेट असलंच पाहिजे, जे तुम्ही अशा ड्रेसवर तर विअर करू शकताच, पण बाकी इतर कुठलेही ड्रेस आहे त्यावरही हे विअर करू शकता. सो मला हा ड्रेस खूप आवडतो पर्सनली आणि इतका कम्फर्टेबल, इतका लाईट वेट आहे ना की खूप छान वाटतो. जर कम्फर्टेबल असाल तर तुम्हीही अशा प्रकारचे लाईट वेट ड्रेस घालू शकता आणि जर कम्फर्टेबल असाल तर तुम्ही अशा सिंगल स्ट्रीपही वापरू शकता किंवा मग तुम्हाला जर डेनिमचं जॅकेट घालायचं नसेल तर तुम्ही आत्ता जो मी ड्रेस घातला आहे तोही फ्लेअर ड्रेस आहे. साईडला मी त्याचा फोटो तुमच्याशी शेअर करते. हाही माझा अगदी पर्सनली आवडता ड्रेस आहे. आणि जर अशा टाईपचे तुम्हाला सिंगल बेल्ट ड्रेस घालायचा नसेल किंवा त्यावर डेनिम जॅकेटही घालायचं नसेल तर तुम्ही असे नेट स्लीव्सचे ड्रेस म्हणजे निवडू शकता, ज्यामुळे तुम्हाला कम्फर्टेबलही वाटेल आणि छान वाटतं असं. नेटचे असतात, सो आपल्याला तेवढं डिस्कम्फर्ट होत नाही आणि आपण अशा स्लीव्जमध्ये कम्फर्टेबल राहू शकतो. म्हणजे जर अगदीच सिंगल स्ट्रीप घालायचे नसतील किंवा स्लीवलेस घालायचे नसतील तर, किंवा मग त्यावर मी जसं तुम्हाला ऑप्शन सांगितलं की तुम्ही डेनिमचं जॅकेट किंवा मग मी अशा टाईपचं जॅकेटही घालू शकता. आजकाल नेटचेही बले बरेच असे श्रग मिळतात किंवा हे अगदी कॉमन असलेलं ब्लॅक कलरचं जॅकेट, जॅकेट म्हणतात याला की श्रग म्हणतात, I don't know. So हे शॉर्ट श्रग तुम्ही याला म्हणू शकता. तर अशामध्ये ब्लॅक कलर जर घेतला तर हे कुठल्याही ड्रेसवर जातं, म्हणजे उन्हाळा असेल तर तुम्ही हे इझिली घालू शकता डेनिमच्या जॅकेटपेक्षा. तर अशा प्रकारचं श्रग किंवा मग जॅकेट तुम्ही तुमच्याकडे ठेवू शकता, ज्यामुळेही तुम्हाला स्टाईलही स्टायलिशही दिसाल तुम्ही आणि कम्फर्टही फील होईल. त्यानंतर जीन्स निवडताना नेहमी हाय वेस्ट जीन्स निवडा.
<coughs> सॉरी, याने काय होतं, ज्या याच्या बटन्स असतात त्या आपल्या पोटाच्या वरपर्यंत जातात, म्हणजे अगदी पोटाच्या भागापर्यंत येतात आणि जे वाढलेलं पोट किंवा सुटलेलं पोट असेल ते अगदी थोडंसं आत दाबल्या जातं आणि त्यामुळे पोटाचा घेर दिसत नाही. आणि या उलट जर आपण हाय वेस्ट जीन्स नाही घातली, अगदी कमरेपर्यंत जीन्स असते ती घातली तर पोट जे आहे ते आणखी सुटतं आणि घेर बाहेर पडल्यासारखा दिसतो. मीही हे सगळं माझ्या पर्सनल एक्सपिरियन्सवरूनच सांगते आहे आणि आता काही वर्षात मी स्वतःला बरंचसं इम्प्रूव्ह केलेलं आहे. ज्या टिप्स मी आत्ता तुमच्याशी शेअर करते आहे ते माझा स्वतःचा पर्सनल एक्सपिरियन्स आहे. एक एक गोष्ट मी ट्राय करत गेले आणि त्यानंतर आत्ता माझ्याकडे एवढ्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. सो सुरुवात आपल्याला करावी लागते आणि छान सुंदर दिसावं प्रत्येक स्त्रीला वाटत असतं. तर जसं मी पहिलेच बोलले की आपल्याला काय छान दिसतं ह्याकडे लक्ष द्या आणि त्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. तर तुमच्याकडे कलर कुठलाही असू देत, पण हाय वेस्ट जीन्स तुम्ही प्रिफर करा, त्यामुळे बरेचसे फायदे होतात. तर ही एक हाय वेस्ट जीन्स जी सगळ्यात जास्त मी यूज करते, बाकीच्याही माझ्याकडे आहेत पण सगळ्यात जास्त यूज होणाऱ्या ज्या जीन्स आहेत त्या हाय वेस्ट जीन्स आहेत. तर आता जीन्स कोणती वापरायची हे तर मी तुम्हाला सांगितलं, पण त्यावर टॉप किंवा मग टी शर्ट कुठल्या प्रकारचे वापरावे हेही मी तुम्हाला सजेस्ट करते. म्हणजे जर तुम्ही अशा प्रकारची जीन्स जरी घातली असेल तरीही तुम्ही अगदी टाईट टॉप किंवा मग टाईट ज्या टी शर्ट्स येतात त्या यूज करायच्या नाही आहेत, कारण ते अगदी जसा आपला बॉडी शेप असतो ते अगदी घट्ट आवळून बसतात आणि त्यामुळे परफेक्ट शेप दिसतो आणि वाढलेलं पोट, सुटलेलं पोट असेल तर तेही बाहेर डोकावतंच. तर त्यापेक्षा कम्फर्टेबल आणि सुंदर असे टॉप्स तुम्ही घेऊ शकता. तर हे आहे माझं व्हाईट कलरचं टॉप. हे बघा इथे बेल्ट आहे, म्हणजे जर मला फिटिंग पाहिजे असेल तर मी शोल्डर टू वेस्ट अशी फिटिंग करू शकते आणि त्यानंतर खालचा जो भाग आहे तो परत फ्लेअर्ड आहे किंवा मग एअरलाईनसारखा आहे. तर अशा प्रकारचे टॉप तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर दुसरं टॉप जे ज्याला अजिबातच फिटिंग नाही आहे, म्हणजे शोल्डरपासून खालपर्यंत अगदी सेम आहे, तर यामध्ये अजिबात पोट दिसणार नाही आहे आणि छान स्टायलिशही दिसेल. तर असे बऱ्याच प्रकारचे टॉप्स माझ्याकडे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. सो बघा स्लीव्जमध्ये तुम्ही व्हेरायटी म्हणजे ऑप्शन्स मिळतात, त्यानंतर नेकमध्ये बरेचसे ऑप्शन्स मिळतात, लाईक शर्ट्स तुम्ही विअर करू शकता आणि असे वेगवेगळे पॅटर्न तुम्ही यूज करू शकता टॉप्समध्ये. त्यानंतर असे डबल लेअरवाले टॉप्स येतात, त्यामध्येही अजिबात पोट दिसत नाही आणि खूप छान Stylish दिसतात. तर नॉर्मल टाईट टॉप किंवा टाईट टी शर्ट्स घातल्यापेक्षा तुम्ही अशा प्रकारचे जर टॉप्स घातलेत तर त्यामुळे काय होतं, जर वाढतं वेट असेल किंवा मग बऱ्याच जणांचे शोल्डर जे असतात ते खूप अगदी हेवी असतात, तर कम्फर्टेबल नसतात, त्यामुळे त्यांना सिंगल स्ट्रीप नको असतो. किंवा मग टॉप्स असे असतात की ॲटलिस्ट त्याच्या स्लीव्ज नेटच्या असल्या पाहिजे किंवा मग थ्री फोर्थ किंवा फुल असल्या पाहिजे. तर त्यासाठी तुम्ही तशा टाईपचे कपडे घाला, म्हणजे कम्फर्टेबल असतील सगळ्यात महत्त्वाचं, आणि त्यानंतर ते सुंदर तर दिसतीलच. ड्रेसेसमध्ये मी तुम्हाला Short Dress, long dress, त्यानंतर स्लीव्जमध्ये ऑप्शन्स असलेले ड्रेस दाखवले. त्यानंतर आणखी कुठल्या टाईपचा ड्रेस तुमच्याकडे असायला पाहिजे हे मी तुम्हाला आता दाखवते. तर हा आहे माझा एक डेनिमचा, नी लेंथपर्यंत याची लेंथ आहे. सो हा अगदी कम्फर्टेबल आहे. त्यानंतर इथे ह्याला बेल्ट आहे, म्हणजे जितकी फिटिंग पाहिजे तेवढी आपण करू शकतो. आणि स्लीव्जही याच्या अगदी कम्फर्टेबल आहेत, इथेही इलास्टिक आहे. त्यानंतर नेकही बटन्सवाला आहे आणि खालून हा ड्रेस एअरलाईन ड्रेस आहे, कारण इथे याला बेल्ट दिलेला आहे. आणि डेनिमचे ड्रेसेस कधीही खूप छान दिसतात, त्याची फॅशन कधीच जात नाही, वर्षानुवर्षापासून त्याची फॅशन चालूच आहे आणि अजूनही ते छानच दिसतात. म्हणून मला असं वाटतं की तुमच्या वॉर्डरोब कलेक्शनमध्ये किंवा तुमच्या Stylish ड्रेसमध्ये एक तरी डेनिम ड्रेस असला पाहिजे, मग तो कुठल्याही स्टाईलचा असू देत. माझ्याकडे जसा हा एक स्टाईल आहे, त्यानंतर हा मला सगळ्यात जास्त आवडतो. याला तुम्ही डंगरी किंवा मग जंपसूटही म्हणू शकता. तर अशा टाईपचा हा ड्रेस आहे. आणि ड्रेस नसेल तर तुम्ही स्कर्टही डेनिमचा घालू शकता. तर स्कर्टमध्येही पुढे मी सांगणारच आहे की कशा टाईपचे स्कर्ट घालायचे. तर हा दुसरा ड्रेस, तर कशा टाईपचे ड्रेस नाही घालायचे ते मी तुम्हाला सांगितलं, पण तरीही एक साईडला मी तुम्हाला फोटो दाखवते. मला हा ड्रेस खूप आवडलेला, पण त्याची फिटिंग अशी होती की पूर्ण बॉडी शेप दिसत होता, त्यामुळे मी हा ड्रेस घेतला नव्हता. पण मला खूप आवडला तो ड्रेस. पण अशा टाईपचे ड्रेसेस असतात, वाढलेलं पोट असेल किंवा मग वाढतं वेट असेल, त्यामुळे अशा टाईपचे ड्रेस आपण घालू शकत नाही. त्याचप्रमाणे माझ्याकडे हा एक परत डंगरीसारखाच ड्रेस आहे आणि हाही मला घेऊन दोन ते तीन वर्ष झाली आहेत, पण अजूनही मी घातला नाही, कारण याचा एकच प्रॉब्लेम होता की हा पण ड्रेस त्याची जी पूर्ण लेंथ आहे ती अगदी टाईट आहे हिप साईजपर्यंत, आणि हा थोडासा टाईट दिसतो, त्यामुळे पोटही बाहेर दिसतं आणि पूर्ण बॉडी शेप दिसतो. त्यामुळे अशा टाईपचे ड्रेस घालणं टाळा. ज्या ड्रेसची फिटिंग शोल्डरपासून खालपर्यंत किंवा मग ॲटलिस्ट थायपर्यंत सेम असते, अशा टाईपचे ड्रेस घालणं टाळायचे आहे जर वेट जास्त असेल तर. येस, तुम्ही स्लिम ट्रीम असाल, छान तुमची अशी फिगर असेल तर तुम्ही नक्कीच घालू शकता, खूप छान दिसतात. आपलीही इच्छा होते, म्हणजे वाढलेलं वेट असेल किंवा काही इश्यूज असतात, बऱ्याच जणांचे इश्यूज असतात, त्यामुळेही वेट वाढतं, काही आजार असतात त्यामुळेही वेट वाढतं. पण प्रत्येक स्त्रीला वाटत असते की आपणही छान दिसावं. तर तुम्ही अशा टाईपचे ड्रेस न घालता जे मी सजेस्ट केले, जे आपल्याला छान दिसतात, कम्फर्टेबल आहेत, तसे ड्रेस घालू शकतात. तर हा ड्रेस मी अजूनपर्यंत घातलेला नाही आहे, पण आता पोट वाढलंय किंवा मग वेट वाढलंय, या हे जे रिझन्स आहेत ते आता किती दिवस आपण पुढे खेचत घेऊन जाणार. तर आता सगळ्याजणी हे करू शकत नाही की ठीक आहे वाढलंय वेट तरीही मला हे कपडे घालायचे किंवा मग मला घालायचे, मला आवडतात म्हणून मी घालते. बऱ्याच जणी आपण बघतो की वेट वाढलेलं असतं तरीही छान असे कपडे घातलेले असतात, टाईट दिसतात किंवा मग आपल्याला वाटतं की किती डिस्कम्फर्ट होत असेल, पण ॲक्च्युली ती त्यांची चॉईस असते आणि का नाही घालायचं. आता काही आजार असू शकतो किंवा मग काही जेनेटिक प्रॉब्लेम असू शकतो, तर ते आपण जज करू शकत नाही. पण आपण जर घालू शकत नसू तर आपण जे मी तुम्हाला सजेस्ट केले ते घालू शकतात. आणि जर दुसऱ्यांचा विचार करायचा नसेल ना, मला हे घालायचं आहे असं जर म्हणायचं असेल तर तुम्ही कुठल्याही प्रकारचे ड्रेस घालू शकता. तर आता एवढ्या दिवस हा ड्रेस ठेवून होता, पण आता मी याला नक्कीच ट्राय करणार आहे. नेक्स्ट किट्टीमध्ये तुम्हाला हा ड्रेस नक्कीच दिसेल. नंतर आता सगळ्यात लास्ट मी तुमच्याकडे जो Stylish ड्रेस किंवा मग जो स्टाईल तुमच्या वॉर्डरोबमध्ये असायला पाहिजे कपड्यांमध्ये तो आहे स्कर्ट. मग आता तो स्कर्ट कुठल्याही प्रकारचा असू शकतो. तर हा अगदी कम्फर्टेबल स्कर्ट, याची खासियत म्हणजे ज्याचं इलास्टिक येतं ते अगदी पोटावर येतं आणि पोट सुटलं असेल तर बरोबर ते आतमध्ये म्हणजे त्याच्यावर भार पडतो आणि ते आत जातं. आणि त्यानंतर याची काही फिटिंग नाही आहे, खूप छान अगदी कम्फर्टेबल हा स्कर्ट आहे. तर अशा टाईपच्या स्कर्टपासून तुम्ही तुमच्या पहिल्या स्कर्टची सुरुवात करू शकता. त्यानंतर दुसरा जो स्कर्ट आहे तो जसं आपण लाईक गरब्याच्या वेळी किंवा मग हा पण अगदी कम्फर्टेबल स्कर्ट आहे. यामध्ये वरचं जे इलास्टिक आहे ते अगदी छोटं आहे, पण ते ॲडजस्ट करता येतं आपल्याला जेवढं ॲडजस्ट करायचं आहे तेवढं. आणि त्यानंतर हाही स्कर्ट अगदी घेर आहे याला आणि यावर आपण कुठल्याही प्रकारचे टॉप किंवा मग कशीही स्टाईल करू शकतो. जसं या स्कर्टसोबत मी बऱ्याच प्रकारे स्टाईल केलेले आहेत, ते मी तुम्हाला साईडला दाखवते. तर अशा प्रकारचे स्कर्ट तुम्ही घालू शकता. आता कशा प्रकारचे स्कर्ट घालायचे नाही, यामध्ये तुम्ही डे डेनिम स्कर्टही तुमच्या वॉर्डरोबमध्ये ॲड करू शकता. खूप ऑसम दिसतो, खूप Stylish दिसतो. डेनिम स्कर्ट जर घ्यायचा असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता. आता कशा टाईपचे स्कर्ट घालायचे नाही, तर सेम आत्ता जो मी तुम्हाला ड्रेस दाखवला माझा ब्लॅक कलरचा, त्याचप्रमाणे हा स्कर्टही मी बरेच दिवसापासून घेतलेला, पण हाही घातला गेला नाही आहे, कारण हा पण अगदी फिटिंगवाला स्कर्ट आहे. शॉर्ट ड्रेसची मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, मला फक्त फरक पडतो तो म्हणजे कम्फर्ट, आणि कम्फर्ट म्हणजेच फिटिंग. सो त्याने मला एक प्रॉब्लेम होतो. तर हा स्कर्टही त्यामध्येच येतो. याची खूप जास्त फिटिंग आहे आणि त्यामुळे हा स्कर्ट माझ्या घालण्यात येत नाही आहे जास्त. सो अशा टाईपचे स्कर्ट नाही घ्यायचे आहेत की जे एकदम फिटेड असतील आणि त्यामुळे बॉडी शेप एकदम परफेक्ट जसा आहे तसा दिसत असेल. त्यानंतर जे अगदी स्किनी असतात, हा माझ्याकडे आहे, पण हा मी घालत असते, म्हणजे डेली वेअरसाठी मी हा कधी कधी यूज करते. ह्याचा कापड असा आहे की हा एकदम ना चिटकून बसतो अंगाला.
याला कोणता कापड म्हणतात मला कापडांबद्दल तेवढं नॉलेज नाही आहे, तुम्ही सांगू शकता. तर असे जे कपडे असतात जे काय म्हणतात स्ट्रेच होतात किंवा यामध्ये इलास्टिकसारखं असते, तर असे कपडे हे अंगाला चिटकून बसतात आणि त्यामुळे जसा आहे तसा बॉडी शेप दिसतो. त्यामुळे असे कपडे आपल्याला टाळायचे आहेत. तर आत्ता मी ऑलमोस्ट सगळे वेस्टर्न ड्रेसेस तुमच्याशी शेअर केलेले, पण बऱ्याच जणांना साडी वेअर करावी लागते घरी किंवा मग सूट घालावे लागतात. तर त्यांच्यासाठी एक छोटीशी टीप म्हणजे जेव्हाही तुम्ही स्टिच करून घेता ड्रेस किंवा मग रेडीमेड घेता तर अगदी फिटिंगवाले ड्रेस घेऊ नका किंवा मग ते तसे शिवून घेऊ नका. थोडेसे सैल असणारे ड्रेस घ्या, म्हणजे शोल्डरपासून ते हिपपर्यंत किंवा थाईपर्यंत त्याच्याती त्याची जी फिटिंग असते ती थोडीशी सैल असली पाहिजे, तर ते छानही दिसतात. आणि आजकाल फिटेड ड्रेस तेवढे ट्रेंडमध्येही नाही आहे. आजकाल थोडेसे छान थोडे सैल असलेले जे ड्रेस जास्त चांगले दिसतात कम्पेअर टू फिटिंग. तर आणि साडीचं बोलायला गेलं तर साडीही तुम्ही अशा प्रकारे नेसू शकता ज्यामध्ये तुमचं पोट जर निघालं असेल तर ते व्यवस्थित कवर झालं पाहिजे. आणि ऑकेजनली किंवा कुठला फंक्शन असेल तर त्यामध्ये तुम्ही बॉडी शे शेपर किंवा मग tummy tucker, body shape wear जे मार्केटमध्ये मिळतात ते यूज करू शकतात. एखाद्या वेळी यूज करणं ते चांगलं आहे, पण जेवढा त्याचा ॲडव्हान्टेज आहे तेवढंच ते त्याचे साईड इफेक्टही आहे. म्हणजे खूप वेळपर्यंत तुम्ही ते घालून राहू शकत नाही, कारण त्याचं जे मटेरियल असतं ते त्यांनी फार स्वेटिंग होतं आणि खूप वेळपर्यंत घातलं तर तुम्हाला रॅशेस किंवा मग इचिंग होऊ शकते. त्यामुळे जर थोड्या वेळासाठी असेल किंवा कुठलं ऑकेजन असेल स्पेशली तर त्यासाठी तुम्ही असे टमी टकर किंवा बॉडी शेपर घालू शकता. त्यामधून काय होतं की जर खूप जास्त वाढलेलं पोट असेल तर ते पूर्ण आतमध्ये जातं आणि छान असा एक शेप मिळतो. तर असं तुम्ही ऑकेजनली करू शकता, फक्त साडी आणि ड्रेसेससाठी नाही. तर जे मी आत्ता नॉर्मल ड्रेस दाखवले त्याखालीही तुम्ही टमी टकर किंवा मग बॉडी शेपर यूज करू शकता, पण नेहमीच यूज करायचं नाही आणि घरी तर अजिबातच नाही, कारण ते अगदी घट्ट आवळून बसतं आणि त्यामुळे काय होतं ब्लड सर्क्युलेशन होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं ब्लड सर्क्युलेशन झालं पाहिजे, कम्फर्ट असला पाहिजे. एखाद्या वेळी ठीक आहे ऑकेजनली, पण नेहमी नेहमी टमी टकर किंवा बॉडी शेपर मी तुम्हाला सजेस्ट करणार नाही. त्यामध्ये पर्सनॅलिटी छान दिसू शकते, पण तो जो डिस्कम्फर्ट आहे तो पर्सनली मला आवडणार नाही. त्यामुळे माझ्याकडे यापैकी काहीच नाही आहे. जर असलं असतं तर मी नक्कीच तुमच्याशी शेअर केलं असतं. तर सगळ्यात लास्ट पॉईंट म्हणजे बरेच जण हे शॉर्ट ड्रेसेसमध्ये कम्फर्टेबल नसतात, त्यांना घालायचे तर असतात पण कोण काय म्हणेल किंवा आपण कसं दिसू किंवा आपल्याला हे सूट होईल का, हे सगळे प्रश्न आपल्या मनात डोक्यात असतात. तर त्यांच्यासाठी एक बेस्ट सोल्युशन म्हणजे तुम्ही स्टॉकिंग्सचा यूज करू शकता. त्यामुळे काय होतं की आपल्या डोक्यात असतं की येस, म्हणजे आपण काहीतरी घातलं आहे खाली, नुसतंच शॉर्ट ड्रेस घातलेला नाही आहे. आणि स्टॉकिंग्स घातल्याने जो ड्रेस तुम्ही घातला आहे त्याचाही लुक येईल आणि तुम्ही स्टायलिशही दिसाल. तर तुम्ही स्टॉकिंग्सचा, स्टॉकिंग्स म्हणजे काय याचा फोटो मी तुम्हाला साईडला शेअर करते म्हणजे तुम्हाला कळेल. बरेचदा आपण बघतो पण आपल्याला त्याचं पर्टिक्युलर नाव काय आहे हे माहिती नसतं. तर अशा प्रकारचे स्टॉकिंग्स जे बऱ्याच अशा म्हणजे नॉर्मली ब्लॅक आणि स्किन कलर जो असतो त्यामध्ये अवेलेबल इझिली मिळून जातात. जर तुम्ही कम्फर्टेबल नसाल तर तुम्ही त्याचा वापर करू शकता. तर I think मी सगळ्या टाईपचे ड्रेस तुमच्याशी शेअर केलेले आहेत जे माझ्याकडे होते आणि जेवढं मला नॉलेज होतं ते मी सगळं तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर I hope आता तुम्ही यापुढे जर तुम्हाला Stylish ड्रेस घालायचे असतील आणि तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही अशा टाईपचे ड्रेस निवडू शकता किंवा ॲटलिस्ट सुरुवात तरी करू शकता. आणि आणखी जर अशा कुठल्या टॉपिकवर जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल किंवा आणखी काही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि परत शेवटचा शेवटचा पॉईंट मी एकच सांगेल की सुटलेलं पोट आफ्टर डिलेवरीनंतर जर पोट सुटलं असेल तर त्यात एवढं वाईट वाटून घ्यायची काहीच गरज नाही आहे. तुम्हाला जे वाटतं जे आवडतं ते घाला. सगळ्यांना वाटतं सुंदर दिसावं आणि आपल्या स्वतःसाठी आपण एवढी गोष्ट नक्कीच करू शकतो ज्यामुळे आपण हॅपी फील होऊ शकू आणि छान वाटेल आपल्याला. अशा गोष्टी आपण नक्कीच केल्या पाहिजे. इतरांचा विचार करत बसणे याबद्दल मी काही बोलणारच नाही आहे आता. जे आपल्याला आवडतं, जे आपल्याला छान दिसतं ते करा आणि खुश राहा. सो असा होता आजचा व्हिडिओ. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा तरी हेल्पफुल वाटला असेल आणि जर खरंच आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून जा. चला मग आजचा व्हिडिओला इथेच थांबवते. उद्या घेऊन येईल परत एक नवीन छानसा व्लॉग. तोपर्यंत बाय बाय.